आज ह्या ठिकाणी shivsena खेड तालुका व शहराच्या वतीनं आपण आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेत उपस्थितीत माझे सहकारी खेड तालुका सं संघटक महेंद्रजी भोसले साहेब, तसेच आमचे सहकारी पप्पूजी चिकणे, महेशजी मोरे, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष मिलिंदजी काते, उपस्थित सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक, तालुका कार्यकारिणी. आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घ्यायचं कारण एकच आहे. दोन दिवसापूर्वी आमचे दैवत shivsena नेते ramdaskadam यांनी मुंबई गोवा हायवेबद्दल मुंबईमध्ये एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचा विनार्थ काढून आमचे मित्रपक्ष भाजप यांनी कोकणामध्ये जो धिंगाणा चाळ घातलेला आहे त्याबद्दल आम्ही आमचं मत या ठिकाणी मांडतोय. जे भाई बोलले त्यामध्ये काही चुकीचे बोलले असं आम्हाला वाटत नाही. सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindrachavhan साहेब यांनी गेली दोन वर्ष ह्या कोकणचा दौरा केला, महामार्गाची पाहणी केली. त्यांचे रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे यांनी कालच सांगितलं की आम्ही पंधरा दौरे केले, परंतु हे पंधरा दौरे केले तरी अजून महामार्गाचं काम पूर्ण झालं नाही. ह्याच्यामध्ये दोष आपलाच आहे. ज्या वेळेला एखादा मंत्री पंधरा वेळेला महामार्गाची पाहणी करतो आणि तरी महामार्ग पूर्ण होत नाही, मी आपलीच नामुष्की आहे त्यांनी मान्य मान्य करायला पाहिजे होतं, पण ते मान्य न करता जे भाई बोलले त्यांच्या मनाला लागलं आणि त्या त्या वक्तव्याचा एवढा विपर्यास केला. कारण आज आपण मित्रपक्ष आहोत म्हणून बोलतेवेळी थोडं आम्हालाही कुठेतरी संयम बाळगावं लागतंय. आज तुम्ही मंत्री आहात, मंत्र्याने कसं बोलायला पाहिजे हे आम्ही सांगण्याची गरज नाही. आज तुम्ही जी काल भाषा वापरली ती भाषा आम्हाला सुद्धा वापरता येते, पण आमच्यावरती चांगले संस्कार आहेत आणि त्या संस्कारामुळे आम्ही या ठिकाणी बोलू शकत नाही. परंतु आज जर तुम्ही पुन्हा पुन्हा जर अशी भाषा वापरलीत तर त्याच पद्धतीचं उत्तर द्यायला हा शिवसैनिक कमी पडणार नाही. कारण आज बाळासाहेबांचे विचार घेऊन एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली shivsena नेते रामदासभाई यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी काम करत असतेवेळी आमच्या नेत्यावरती बोलतेवेळी जरा तोंड सांभाळून बोला, नाहीतर तसंच उत्तर तुम्हाला सुद्धा दिलं जाईल. मग कोण मंत्री आहे आणि कोण ब-, कार्यकर्ता आहे ह्याचा आम्ही नंतर विचार करू, पण त्याच पद्धतीनं तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कारण आज काल तुम्ही जे बोललात ते अतिशय चुकीचं बोललेलात. तुम्ही आमच्या नेत्यांची जाहीर माफी मागावी, नाहीतर आम्ही सर्व शिवसैनिक यांनी ठरवलेलं आहे की येत्या ह्या दोन दिवसामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadanvis साहेब यांची भेट घेऊन अशा मंत्र्यांची हकलपट्टी करा असा ठराव मी या खेड तालुक्याच्या वतीनं मुख्य उपमुख्यमंत्र्यांकडं आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडं नक्कीच आम्ही ही मागणी करणार आहोत. कारण असं वक्तृत्व करणं संपूर्ण चुकीचं आहे. आज खेड दापोली मतदारसंघ संघाची महायुती कशा पद्धतीने चालू आहे हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. ह्यांचे जिल्हाध्यक्ष केदार साठे निवडणुका आली की सेटलमेंट करायची आणि समोरच्या पार्टीकडनं पैसे घ्यायचे आणि आपला धंदा चालू ठेवायचा, हे धंदे त्यांनी आजपर्यंत केलेले आहेत. तुम्ही दोन हजार एकोणीसची निवडणूक बघा, दोन हजार चौदाची निवडणूक बघा, प्रत्येक निवडणूक निवडणुका आल्या की केदार साठेंचं हे चालूच असतं. प्रत्येकावर टीका करायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची, ही त्यांची सवय जुनी आहे आणि ती जुनी सवय त्यांची जाईल असं मला वाटत नाही. कारण केदार साठेसुद्धा आज जे वक्तव्य करतायत की ह्याच्या पुढे आम्ही शिवसेनेला सहकार्य करणार नाही. अहो केदार साठे, तुम्ही भाजपचे सामान्य कार्यकर्ता, तुमचे नेतेवरती बसलेत, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आज तुम्ही डायरेक्ट युती तोडण्याची भाषा या ठिकाणी करताय, हे कितपत योग्य आहे? आज केदार साठे म्हणजे भाजप नव्हे, भाजपचे अनेक पदाधिकारी असतील, आजचे कार्यकर्ते असतील, हे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. आज भाजपसुद्धा या दापोली तालुक्याचा कशा पद्धतीनं काम करत आहे, भाजपचं काम चालू आहे हे पण तुम्हाला आम्हा सर्वांना माहिती आहे. आम्हाला जास्त उघड बोलायला लावू नका आणि तशी वेळ आली पण ते सुद्धा आम्ही उघडपणे बोलू. आणि आज जर तुम्ही जे वक्तव्य केलेत की मी यापुढे शिवसेनेसोबत कुठलाही संबंध ठेवणार नाही, हे तुमचं वक्तव्य आहे, हे तुमच्या भाजप पक्षाचं वक्तव्य नाही आहे. आणि तसं असेल तर ते भाजपने जाहीर करावं, त्यालासुद्धा आम्ही उत-, जे काय उत्तर द्यायचं आहे ते उत्तर या ठिकाणी नक्कीच देऊ. कारण का आज केदारजी साठेंची सुद्धा भाषा प्रत्येक वेळी बदलत असते. कारण दोन हजार अठरामध्ये सुद्धा आपली महायुती होती, त्यावेळेला सुद्धा आमदार केला yogeshkadamच उभे होते, त्यावेळेला आपण किती कामं केलं? आजपर्यंत आपण धनुष्यबाणाला कधी मतदान केलंय का? ह्याचं आत्मपरीक्षण प-, पहिल्यांदा केदार साठेंनी करावं, नंतर युती तोडण्याची भाषा करावी. आज फक्त युती ही नावाला युती आहे, परंतु आज आपण महायुतीला कोणतंही सहकार्य भाजपकडून ह्या ठिकाणी होत नाही. ह्यांचे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत ते जास्त उगाचच हवा, हवा नको त्या वावडे उठवत असतात आणि लोकांचं मन विचलित करण्याचा प्रयत्न करतात. परंतु भाजपचा जो सच्चा कार्यकर्ता आहे, जो हिंदुत्ववादी आहे, तो कार्यकर्ता हा महायुतीसोबत आहेत आणि असे अनेक कार्यकर्ते आज आमच्यासोबत आहेत आणि ते आमच्यासोबतच राहतील ह्याची आम्हाला ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे, कारण की आज हिंदुत्व जपण्यासाठी ही बाळासाहेबांनी केलेली युती आहे आणि त्या युतीला कुठेही कलंक लागणार नाही ह्याची जबाबदारी आम्ही शिवसैनिक आणि भाजपचे सच्चे कार्यकर्ते घेतील. केदार साठेसारखे कार्यकर्ते आज ह्या दापोली तालुक्यामध्ये हे युती बिघडवण्याचं काम जे करत असले पण त्याच्यावर जो सच्चे कार्यकर्ता आहे तो त्याच्यावरती कोणताही विश्वास ठेवणार नाही ह्याची आम्हाला ह्या ठिकाणी पूर्ण खात्री आहे. आणि पुन्हा जर आपण रामदासभाईंबद्दल किंवा योगेशदादांबद्दल जर कोणता अपशब्द वापरलात तर त्या त्याचं उत्तर तसं तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल ह्याचं आपण भान ठेवावं.
नेते ramdaskadam यांनी आज ह्या मुंबई गोवा महामार्गावरनं जे आपले मंत्री आहेत ravindrachavhan यांना आत्ता आपण बोललं गेलं, परंतु खेदाची गोष्ट आहे की भाईंनी युती धर्म पाळत असताना आजपर्यंत संयमाने ह्याकडे बघितलं गेलं, परंतु आपलेच तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर या मोरे यांनी मागच्या महिन्यामध्ये हेच खड्डे भरण्यासाठी भाजपचे तालुका प्रमुख आंदोलन करतात.
मोरे. मोरे.
हीच मोठी खेदाची गोष्ट आहे आणि ते आपल्या रवींद्र चव्हाणांनी पहिल्यांदा बघितलं पाहिजे. पूर्ण मुंबई गोवा महामार्गाची जी दुरावस्था आहे त्याच्यावरती भाजपचेच तालुका प्रमुख या ठिकाणी आंदोलन करतात. मग आमच्या नेत्यांनी जर त्याच्यावरती जर बोललं तर कोणती चुकी आहे? की युती धर्म आम्हीच फक्त पाळायचा का? की हे आपण युतीमध्ये आहोत, आपण तिथं सहकार्य केलं पाहिजे, हे फक्त शिवसेनेनीच करायचं का? आणि आजपर्यंत ज्या पद्धतीने जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे. शिवसैनिक हा शिवसैनिक जागेवरती आहे, त्याला उगाच डिवचू नका आणि जर डिवचलं तर त्याचं उत्तर हे तुम्हाला समोर दिसेल.